सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकोणचाळीस. श्लोक पाहूयात. येषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि कर्मबंधं प्रहास्यसि. श्लोकाचा अर्थ पाहूयात. येषा म्हणजे हे सर्व, ते म्हणजे तुला, अभिहिता म्हणजे वर्णन केले, सांख्ये म्हणजे पृथक्करणात्मक विश्लेषणाद्वारे, बुद्धी म्हणजे बुद्धी, योगे म्हणजे निष्काम कर्मामध्ये, तू म्हणजे पण, इमाम म्हणजे हे, शृणु म्हणजे ऐक, बुद्ध्या म्हणजे बुद्धीद्वारे, युक्त म्हणजे नियुक्त, यया म्हणजे ज्याद्वारे, पार्थ म्हणजे हे पृथापुत्र, कर्मबंधम म्हणजे कर्मबंधनातून, प्रहास्यसी म्हणजे तू मुक्त होशील. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे पार्था, हा विचार तुला ज्ञानयोगाच्या संदर्भात सांगितला आणि आता कर्मयोगाविषयी ऐक. या बुद्धीने युक्त झाला असता तू कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडून टाकशील. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. आतापर्यंत भगवंतांनी ज्ञानयोगाबद्दल सांगितले आणि यापुढे ते कर्मयोगाबद्दल बोलण्यास आरंभ करतात. आत्मा आणि शरीराचे पृथक्करणात्मक ज्ञान भगवंतांनी अत्यंत विस्तृतपणे सांगितले. अर्जुनाने श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांचा आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार केला होता. म्हणून आता भगवान श्रीकृष्ण त्याला बुद्धियोग किंवा कर्मयोगयुक्त होऊन कसे कार्य करावे याबद्दल सांगणार आहेत. ज्याप्रमाणे वज्रकवच धारण केल्यानंतर शरीरावर शस्त्रांचा काहीही परिणाम होत नाही, त्याचप्रमाणे कर्मफळांचा त्याग केल्याने कर्मातील दोषांचाही आपोआप त्याग होतो व ते दोष आपल्याला लागत नाहीत. आणि अशा प्रकारे कर्मफळांच्या त्यागासच कर्मयोग म्हणतात.
कर्म हे वैयक्तिक असते व त्यात लाभ आणि हानी असतात. पण आपण जेव्हा कर्मयोगाचे पालन करतो तेव्हा लाभ आणि हानी यात समत्व साधले जाते. कर्म करण्याने वृद्धी होते तर कर्मयोगाने समृद्धी येते. आप्तस्वकीयांच्या हत्येचे पाप लागेल असे अर्जुनाला वाटत होते, म्हणून तो युद्धापासून परावृत्त होत होता. तेव्हा निष्काम कर्मयोगाच्या आधारे कर्तव्य केलेस तर त्या कर्माचा तुला दोष लागणार नाही, तू सर्व कर्मबंधनातून मुक्त होशील असे भगवंत या श्लोकातून अर्जुनाला सांगतात. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, योगबुद्धी म्हणजे निष्काम कर्म. अशी बुद्धी अंगी अंगीकारल्यास कर्म फसले तरीही त्याचे बंधन मनुष्याला लागत नाही. तसेच आधुनिक जीवनातील याचा उपयोग आपण पाहिला तर आपण प्रामाणिकपणे कार्य करत राहावे, पण त्याच्या फळाच्या अपेक्षेमुळे तणावात राहू नये. तू कर्म करत जा, फळाची चिंता सोड, हेच कर्मयोग आहे. हा थोडक्यात या श्लोकाचा सारांश आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.